अजामिळा कोण आहे? सगळ्यात पापी मनुष्य, राक्षसी वृत्तीचा. आणि असं असताना त्याच्यामुळे त्याचं त्याच्या लेकरावर खूप प्रेम होतं. बाप जर चोर असेल तर त्याला वाटतं का हो की आपल्या मुलांना चोरी करावी म्हणून? वाटतं नाही वाटत. अजामिळा काय होता? दानवृत्तीचा होता, पण निश्चितपणे त्याला ज्ञात होतं की मी जे करतोय ते चुकीचं आहे, माझ्या मुलाने हे करू नये. मग माझ्या मुलाने करत असताना कसं करावं? चांगलं कर्म करावं. मग त्याने शेवटी त्याला संदेश, शेवटच्या काळामध्ये श्वासांच्या शेवटच्या जो प्रवास चालू होता त्यावेळेस त्याने काय केलं, त्याला एक निरोप द्यायचा होता की तू आयुष्यामध्ये सन्मार्गावरती चाल. आणि हे सांगण्याकरता तो नारायण नारायण असा हाक मारत होता. नारायण हे नाव अजामिळाच्या मुलाचं होतं आणि त्या नामाचा उल्लेख केल्या कारणाने फक्त त्याला शेवटच्या काळात मुक्ती मिळालेली आहे. हे लक्षात घ्या. मग जर एका उच्चारण करून जर त्याच्या नावाने आपल्याला मुक्ती मिळत असेल तर त्याला भजल्यानंतर आपल्या आयुष्याचं काय होत असेल हे लक्षात ठेवा.